नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राजश्री आपल्या INDIAN FAMOUS FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजची लेटेस्ट बातमी. सरसकट पीक विमा मंजूर, पात्र जिल्ह्यांची यादी जाहीर. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील गावांसाठी सरकारने पीक विमा जाहीर केला आहे. शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान होते तेव्हा पीक विमा शेतकऱ्यांना संरक्षण देतो. बुलढाणा, जालना, बीड, यवतमाळ, नाशिक, नांदेड, परभणी, लातूर, वाशिम, अकोला, कोल्हापूर, औरंगाबाद, जळगाव या जिल्ह्यातील गावांसाठी पीक विमा पात्र घोषित करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यात 98 गावे पीक विम्यासाठी पात्र आहेत, 47 गावे अनिवार्य आहेत. 2. जालना जिल्ह्यात 144 गावे पीक विम्यासाठी पात्र आहेत, 48 अनिवार्य आहेत. 3. बीड जिल्ह्यात 64 गावे पात्र आहेत, 48 अनिवार्य आहेत. 4. यवतमाळ जिल्ह्यात 161 गावे पात्र आहेत, 47 अनिवार्य आहेत. 5. नाशिक जिल्ह्यात 91 गावे पात्र आहेत, 47 अनिवार्य आहेत. 6. नांदेड जिल्ह्यात 114 गावे पात्र आहेत, 47 अनिवार्य आहेत. 7. परभणी जिल्ह्यात 73 गावे पात्र आहेत, 47 अनिवार्य आहेत. 8. लातूर जिल्ह्यात 120 गावे पात्र आहेत, 47 अनिवार्य आहेत. 9. वाशिम जिल्ह्यात 112 गावे पात्र आहेत, 47 अनिवार्य आहेत. 10. अकोला जिल्ह्यात 146 गावे पात्र आहेत, 47 अनिवार्य आहेत. 11. कोल्हापूर जिल्ह्यात 73 गावे पात्र आहेत, 47 अनिवार्य आहेत. 12. औरंगाबाद जिल्ह्यात 119 गावे पात्र आहेत, 48 अनिवार्य आहेत. 13. जळगाव जिल्ह्यात 105 गावे पात्र आहेत, 48 अनिवार्य आहेत. पात्र गावातील शेतकरी त्यांचे गाव पीक विमा यादीत आहे की नाही हे तपासू शकतात. ते तपशील पाहण्यासाठी आणि त्यांची पात्रता तपासण्यासाठी प्रदान केलेल्या लिंकवर क्लिक करू शकतात. पीक विमा मिळाल्याने शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीतून सावरण्यास मदत होईल. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.